नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news eighteen. सामाजिक काम करीत असताना कुटुंबाच्या उपजीविकेसाठी उद्योग व्यवसायही नेते मंडळींना करावे लागतात. मानधनासोबतच त्यांना या उद्योग व्यवसायातून मिळकत होत असते. सामान्य माणसांना या नेते मंडळींच्या संपत्तीचे मोठे कुतूहल असते. रावेर लोकसभा मतदारसंघातून उभ्या असलेल्या रक्षा खडसेंनी आपल्या शपथपत्रात नमूद केलेल्या मालमत्ता व संपत्तीबाबत आपण जाणून घेऊया. भाजपकडून लोकसभा खासदारकीची तिसऱ्यांदा निवडणूक लढवणाऱ्या रक्षाताई खडसे यांची स्थावर व जंगम मालमत्ता सन दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षात चार कोटी एक्कावन्न लाख त्र्याऐंशी हजार पंधरा रुपयांनी वाढली असून वार्षिक उत्पन्नातही पंच्याहत्तर लाख एक्क्याण्णव हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपयांनी भर पडली आहे. सन दोन हजार चौदामध्ये रक्षा खडसे या पहिल्यांदा खासदार झाल्या. या निवडणुकीत त्यांनी दाखल केलेल्या शपथपत्रानुसार त्यांचे सन दोन हजार बारा तेराचे वार्षिक उत्पन्न तेरा लाख बासष्ट हजार एकशे ब्याण्णव रुपये होते. त्यावेळी त्यांच्याकडे पाच कोटी नव्याण्णव लाख अठ्ठ्याहत्तर हजार सत्याऐंशी रुपयांची स्थावर व जंगम मालमत्ता, मुलगी कृषिकाकडे चार कोटी पंधरा लाख सत्तेचाळीस हजार तीनशे त्र्याहत्तर रुपयांची स्थावर व जंगम मालमत्ता, तर मुलगा गुरुनाथकडे चार कोटी सव्वीस लाख सत्त्याण्णव हजार तीनशे त्र्याहत्तर रुपयांची स्थावर व जंगम मालमत्ता दाखवण्यात आली होती. त्यावेळी खडसे यांच्याकडे पाच लाख नव्वद हजार रुपयांचे सोने व सव्वीस लाख एक्क्याऐंशी हजाराच्या दोन कार असल्याचे शपथपत्रात नमूद करण्यात आले होते. सन दोन हजार एकोणावीसमध्ये खडसे या दुसऱ्यांदा खासदार झाल्या. या निवडणुकीतील शपथपत्रानुसार त्यांचे उत्पन्न दोन हजार चौदाच्या तुलनेत त्र्याहत्तर लाख त्र्याण्णव हजार दोनशे एक्क्याण्णव रुपयांनी वाढले. यावेळी त्यांच्याकडे सतरा लाखांवर रोख रक्कम होती. दोन हजार चौदा नंतर सन दोन हजार एकोणावीसपर्यंत त्यांची स्थावर व जंगम मालमत्ता एक कोटी सहासष्ट लाख सत्तावीस हजार पाचशे एकोणपन्नास रुपयांनी वाढून सात कोटी सहासष्ट लाख पाच हजार सहाशे अठ्ठावीस रुपयापर्यंत वाढली. मुलगी कृषिकाची स्थावर व जंगम मालमत्ता चार कोटी साठ लाख सत्त्याण्णव हजारावर पोहोचली. मुलगा गुरुनाथची मालमत्ता पाच कोटींवर पोहोचली. रक्षा यांच्याकडे सहा लाख चौसष्ट हजार रुपयांचे दोनशे ग्राम सोने असल्याचे शपथपत्रात नमूद करण्यात आले होते. सन दोन हजार चौदा नंतर त्यांनी एकतीस लाख पासष्ट हजार आठशे त्र्याऐंशी रुपयांची कार खरेदी केली. ही सर्व माहिती त्यांनी सादर केलेल्या शपथपत्रात दिलेली आहे.
दोन वेळा खासदार झाल्यानंतर रक्षा खडसे या तिसऱ्यांदा निवडणूक लढवित आहे. त्यांनी शपथपत्रात नमूद केल्यानुसार सन दोन हजार बावीस तेवीसचे त्यांचे वार्षिक उत्पन्न एकोणनव्वद लाख त्रेपन्न हजार तीनशे नव्वद रुपये आहे. त्यांच्याकडे चार लाख पन्नास हजार रोख रक्कम आहे. त्यांची स्थावर व जंगम मालमत्ता दहा कोटी एकावन्न लाख एकसष्ट हजार एकशे दोन रुपये आहे. चौदा लाख सत्तर हजार रुपयांचे दोनशे दहा ग्रॅम सोने त्यांच्याकडे आहे. चौतीस लाख एकोणसत्तर हजार नऊशे रुपयांची नवीन कार खरेदी केली आहे. त्यांच्यावर सत्याहत्तर लाख छत्तीस हजार रुपयांचे दायित्व आहे. त्यांच्यावर अवलंबून असलेली मुलगी क्रिशिकाची स्थावर व जंगम मालमत्ता तीन कोटी सत्तर लाख चौवेचाळीस हजार एकशे अठरा रुपयांची, तर मुलगा गुरुनाथकडे तीन कोटी नव्याण्णव लाख बारा हजार पाचशे सत्तर रुपयांची मालमत्ता असल्याचे शपथपत्रात नमूद करण्यात आले आहे. तर मंडळी, रक्षा खडसेंचे मालमत्ता दहा वर्षात साडेचार कोटींनी तर वार्षिक उत्पन्न पंच्याहत्तर लाख एक्क्याण्णव हजारांनी वाढले असल्याचे दिसून येते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा
maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे.